नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. पाथर्डी तालुक्यातील आदर्श गाव म्हणून ओळख असलेल्या लोहसर येथील वैभव संपन्न जागृत श्री काळभैरवनाथ देवस्थान आयोजित लोहसर ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा तीनशे वारकऱ्यांनी लोहसर येथून प्रस्थान केले. भैरवनाथ देवस्थानची आदर्श दिंडी म्हणून परिचित आहे. या दिंडी सोहळ्यात स्वच्छता, लेक वाचवा, वृक्ष लागवड व संवर्धन याबरोबर धर्मकार्याबरोबर राष्ट्र वाढवण्यासाठी सकाळी सहा वाजता आरती, महाराष्ट्रगीत आणि सायंकाळी दिंडी मुक्कामी असते. त्या ठिकाणी आरतीनंतर राष्ट्रगीत गायले जाते. या दिंडी सोहळ्याचं नेतृत्व देवस्थान अध्यक्ष अनिल गीते पाटील करत आहेत. या दिंडी सोहळ्याचं सर्वत्र उत्स्फूर्त स्वागत होत आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Pathardi.